शेतकरी कशालाच घाबरत नाही. जगामध्ये सगळी संकट सहन करण्याची ताकद फक्त शेतकऱ्यात. एक महिना पगार लेट झाला ना, नोकरीवाले अशी डांबरी होत्यात, संप संप, काय खाऊ काय खाऊ काय काय खायचं शिल्लक ठेवलं तुला. पण सहा वर्ष बिचाऱ्याच्या कालवनाला तेल नव्हतं तरी ठणठणीत आहे. बरं, तुम्ही कोणत्याही वकिलाकडे जा, त्याचं एकच वाक्य आहे, दोन तीन तारखा होतील पण निकाल निकाल होईल, थोडा त्रास बर का, तशी कागदपत्र केली म्या. त्यांचं कोणाला एवढाच दणका आहे, थोडस होईल, थोडी तुम्हालाही त्रास होईल, मला तर मला तर झालाच आहे, पण निकाल आपल्याच बाजूला. फार खेळ झाला महाराज, खेळ.
दूध बीत घालायचं चांगलं, तीस चाळीस लिटर दूध घालायचं, भारीतली गाडी घ्यायची. भाऊबंद पाहिलं हॉर्न वाजवायचं, चला आता काय गाडी दुधावर घेतली, जळकट नाही जगात. एखाद्याने गाडी घेतली ना, आपली अवलाद हसत सुद्धा नाही. त्या गाडीला ॲव्हरेज नाही आणि कंपनी काही इतकी खास नाही. तुमच्या काय का आपली सायकल आहे ना, मग मरतीच्या खाली काय काय.